त्यांनी सिद्ध केली आहे.
या संकटाच्या काळामध्ये आपण बघितलं, त्यांचं एक आणखीन वैशिष्ट्य लोकांसमोर येत राहिलं कायमस्वरूपी या 11 वर्षामध्ये, की कुठलंही संकट आलं किंवा कुठलाही एखादा महत्त्वाचा प्रसंग घडला तर ते लोकांशी थेट संवाद साधतात, ते देशाला संदेश देतात आणि त्याच्यातून ते आपली विश्वासार्हता जास्तीत जास्त वाढवतात. ही किमया त्यांनी नेमकी कशा प्रकारे साध्य केलेली आहे?
दोन गोष्टी आपल्याला हे माहिती आहे की राजकारणी किंवा कुठल्याही क्षेत्रातली अशी नेतृत्व गुण असलेली व्यक्ती ती प्रत्येक विषयातली एक्सपर्ट नसते.
बरोबर.
म्हणजे कोविड तर अख्ख्या जगात पहिल्यांदा संकट आलं होतं, मग अशा वेळेला स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर म्हणजे अतिशय प्रमाण कार्यपद्धती काय असायला हवी, तर मला जे कळत नाही ते मी तज्ज्ञांना विचारलं पाहिजे. त्यामुळे वैद्यकीय तज्ज्ञांनी जे सांगितलं ते वैद्यकीय तज्ज्ञ सगळ्या देशाशी बोलू शकत नाहीत.
बरोबर.
त्यामुळे त्यांच्याशी चर्चा करून, विचारविनिमय करून, त्यांच्याकडनं व्यवस्थित माहिती घेऊन डूज आणि डोंट्स म्हणजे काय करावं काय करू नये, इतकी एलिमेंटरी साध्या स्वरूपाची माहिती, म्हणजे स्वच्छता राखा हे काय प्रधानमंत्र्यांनी सांगायची गोष्ट नाही आहे, पण त्यांनी सांगितले आणि देशभर स्वच्छता दिसू लागली आपल्याला. कारण काय, जर पॉलिटिकल ड्राईव्ह असेल तर लोक हळूहळू करतात, कारण आपण नेहमी तक्रार असते, हे आम्हाला सांगतात पण स्वतः करत नाहीत.
बरोबर.
तसं कोविडच्या काळात सुद्धा एक्सपर्ट लोकांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्याच्यावर आधारित त्यांनी जनतेला संबोधित केलं. म्हणजे काय, तर ते आकाशवाणीचा माध्यम प्रभावीपणे करतात, कारण आकाशवाणीचा रीच खूप जास्त आहे, सरकारी माध्यमांचा रीच जास्त आहे, दूरदर्शनचाही आहे. प्रायव्हेट चॅनलपेक्षा किंवा पत्रकार परिषदा घेण्यापेक्षा ते आकाशवाणीचा वापर करतात. आणि कोविड काळात त्यांनी लोकांना विश्वासात घेऊन संकटाचा प्रसंग आहे, आपल्याला संयम राखला पाहिजे आणि काय करू नका हे सांगितलं. जसं आपल्याला माहिती आहे की आर्मीमध्ये किंवा मिलिटरीमध्ये ड्रिल असतं, ज्यावेळेला 10 लोक एकत्र कवायत करतात तेव्हा त्या सांघिक शक्तीचं प्रदर्शन होतं आणि त्यांना कॉन्फिडन्स आपण सगळे मिळून काहीतरी करू शकतो. कुठल्याही टीम गेममध्ये बघा तुम्ही, फुटबॉल घ्या, क्रिकेट घ्या, ते सगळे एकत्र गोल जमतात क्रिकेटच्या टीममधले लोक आणि एक गोल ठरवतात.
बरोबर.
तसं अख्खा देश एकत्र आला पाहिजे या संकटाविरुद्ध. आता थाळ्या वाजवल्या त्याची टिंगल झाली, पण थाळ्या वाजवताना म्हणजे त्याची टिंगल झाली ठीक आहे, टिंगल करणाऱ्यांनी करावी, पण शरद पवारांनी थाळी वाजवलीच होती ना त्यावेळेला. कारण काय, तर देशावरचं संकट आहे. लालबहादूर शास्त्रींनी त्या काळामध्ये जेव्हा अन्नधान्याची टंचाई होती आणि दुष्काळ होता त्या काळामध्ये एकदा असं म्हटलं होतं की अन्नधान्य कमी आहे ना, ठीक आहे, आठवड्यातनं एक दिवस संध्याकाळी आपण जेवायला नको कोणी, 30-35 कोटी लोक, 40 कोटी लोक नाही जेवले तर अन्नधान्य वाचेल. आता हे हास्यास्पद वाटू शकतं, भाबडेपणा वाटू शकतो, पण हीच ताकद माओत्से तुंगने अमेरिकेला सांगितली होती की आम्ही चालत येऊन वॉशिंग्टन जिंकू, तुम्ही बॉम्ब टाका हवे तेवढे. तर शेवटी 140 कोटी देशवासियांची ताकदच मोदी सातत्याने वापरतायत, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे. आणि तुम्ही म्हणालात तसं ते गुजरातमधनं येतात, त्यांना माहिती आहे की कुठली गोष्ट कॅश करायची, त्या प्रमाणात ती वापरतात. आणि त्यामुळेच कोविडसारख्या संकटाला सामोरं जाताना त्यांनी लिव्हरेज केली ती देशवासियांची ताकद, पण आपण नेता आहोत हे न विसरता, त्यामुळे देशवासियांना ते एकत्र आणू शकते. जसं कृष्णाला माहिती आहे तो देव आहे, पण गोवर्धन उचलताना त्यांनी सगळ्या गोपांचीच मदत घेतली, सगळ्यांनी काठ्या लावल्या, त्याची करंगळ उचललं गेला असेल, पण ताकद सगळ्यांची हा एहसास लोकांना झाला तर लोक तुमच्या मागे येतात आणि ते येताना दिसतायत.
अगदी, म्हणजे हे विषय चेष्टेचे होऊ नये, तुम्ही म्हणाला तसं की देशाच्या हां, नाही, देशाच्या नेत्याने सांगणं, त्यांनी ते सांगावं आणि आपण ते ऐकावं, हा त्याच्या मागला एक महत्त्वाचा भाग असतो एकदम दिसत.
नाही, ज्यांना टिंगल करायची ते करू शकतात. लोक ऐकताना दिसत आहेत, याचा अर्थ विश्वासार्हता आहे.
आणि त्याच्यामध्ये हा भाग नाही आहे की त्यांचा आंधळं अनुकरण करणं किंवा काय वगैरे असं, पण देशाच्या नेत्याने एखादी गोष्ट करायला सांगितली आणि ती जर बाधक नाही आहे तर ती आपल्याला करायला हरकत नसते, कारण तो सांगत असतो त्याच्यामागे त्याची एक काहीतरी भूमिका असू शकते.
नाही, म्हणूनच मी सांगितलं की शरद पवारांनी देखील थाळी वाजवली ना, टीका केली असेल पण वाजवली
अगदी अगदी, म्हणजे तिकडे संपूर्णपणे राजकीय विरोध वगैरे बाजूला ठेवून निव्वळ एक देशाचा नेता सांगतोय म्हणून त्याचं ऐकणं, पंतप्रधान सांगतोय म्हणून आपण ते आपण ऐकायचं असतं. पंतप्रधान पदावरची व्यक्ती सांगत असते, नरेंद्र मोदी नावाची व्यक्ती सांगत नसते, त्यावेळी पंतप्रधान सांगत असतात.
नाही.
हा मग तिकडे तो मुद्दा असतो.
म्हणूनच उदाहरण दुसरं तुम्हाला द्यायचं अगदी स्पष्ट करायला, तर पहलगामचं आक्रमण झाल्यानंतर ही पण टीका झाली, काही तज्ज्ञांनी पण केली की मोदींनी सर्वपक्षीय बैठकीचं अध्यक्षपद करायला पाहिजे होतं. ते अमित शहांनी केलं, कारण अमित शहा गृहमंत्री आहेत, पंतप्रधान देशाचे आहेत, ते आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याचा आपल्याला प्रतिसाद द्यायचा तेव्हा येतीलच काय करायचं ते. त्यामुळे गृहमंत्र्यांनी बैठक घेतली. आणि जेव्हा आपण पाकिस्तान विरुद्ध 9 ठिकाणी हल्ले केले त्यावेळेला राजनाथ सिंगांनी बैठकीचं अध्यक्षस्थान स्वीकारलं, कारण संरक्षण मंत्र्यांच्या नेतृत्वाखालची कारवाई होती. तर हे सगळं लॉजिकली केलं जातं, हे नंतर समजत जातं.
अगदी, म्हणजे हा ज्या संवादाचा प्रश्न येतो, म्हणजे आपण म्हणालो की ते संवाद साधतात, थेट जनतेशी संवाद साधतात.
कारण
आता आपण आता म्हणजे मगाशी ज्या गोष्टी बोललो ह्या प्रासंगिक गोष्टी झाल्या, पण मन की बात सारखं.